उत्तर प्रदेशातील अमरोहा जिल्ह्यात दबंगईची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका कारने दुसऱ्या कारचा पाठलाग करून त्याला धडक दिली आणि कारमधील व्यक्तीला बाहेर ओढून मारहाण करून त्याचं अपहरण करण्यात आलं. ही संपूर्ण घटना पेट्रोल पंपावरील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेज समोर आल्यानंतर पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल केला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाच्या तपासात आणि कायदेशीर कारवाईत गुंतले आहेत.
ही दृश्य अमरोहा जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेची पोल उघड करताना दिसत आहेत. औद्योगिक नगरी गजरावला पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. गजरावला येथील रहिवासी जागेश शर्मा हे आपली पत्नीला संभल येथे सोडून परत घरी येत होते. त्याच दरम्यान त्यांच्या कारशी दुसऱ्या वाहनाशी किरकोळ धडक झाली. यावरून आरोपींनी कारचालकाशी वाद घालायला सुरुवात केली आणि काही क्षणांतच वाद भांडणात बदलला. पाहता पाहता दबंगांनी चालकाला कारमधून ओढून बाहेर काढले आणि रस्त्याच्या कडेला पाडून बेदम मारहाण केली.
व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतं की त्यावेळी अनेक प्रवासी आणि लोक उपस्थित होते, मात्र कुणीही पुढे येऊन मध्यस्थी करण्याची हिंमत दाखवली नाही. ही संपूर्ण घटना पेट्रोल पंपावरील CCTV मध्ये कैद झाली आहे.
धनोरा परिक्षेत्राच्या सीओ अंजली कटारिया यांनी सांगितले की पीडिताच्या तक्रारीच्या आधारे आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या अटकेसाठी शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. लवकरच आरोपींना पकडून जेलमध्ये पाठवण्यात येईल.